शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेतकरी ज्यावेळेस शेवंतीची लागवड करतो तर लागवड करत असताना महत्त्वाचा विषय आला किंवा लागवडीचा हंगाम, म्हणजे प्रत्येक शेवंतीचा लागवडीचा हंगाम वेगळा आहे, फुले येण्याचा कालावधी वेगळा आहे. आणि बरेचसे शेतकरी ज्यावेळेस शेवंतीची लागवड करतायत, काही शेतकरी जून जुलै लागवड करतायत, काही शेतकरी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुद्धा शेवंतीची लागवड करतायत, काही शेतकरी जानेवारी फेब्रुवारी म्हणजे बाराही महिने शेतकरी आता शेवंतीची लागवड करू लागलाय. पण बऱ्याच वेळा असं होतं की बाबा काही शेतकरी बिगर हंगामी सुद्धा शेवंती लागवड करतात. पण बिगर हंगामी शेतकरी ज्यावेळेस शेवंती लागवड करणार त्यावेळेस महत्त्वाचा विषय आला की बाबा व्हरायटी सिलेक्शन महत्वाचं आहे, मी कोणती व्हरायटी निवडली पाहिजे, लागवड करत असताना लागवड सफिशियंट अंतर किती असावं.
कोकाट्याचं नाव काय?
ज्यावेळेस शेतकरी बिगर हंगामी शेवंती लागवड करणार आहे त्यावेळेस जी लाईट लावली जाते प्रकाशासाठी, तर ती लाईटीची निवड करताना बल्ब कसे वापरले पाहिजे, त्याला किती एम एम ची वायर वापरली पाहिजे, दोन बेड मधलं सफिशियंट अंतर किती पाहिजे, दोन रोपातलं अंतर किती ठेवलं पाहिजे. जर ज्यावेळेस शेतकरी बिगर हंगामी शेवंती लागवड करतोय तर लागवड करत असताना ज्यावेळेस बेसल डोस वापरतोय किंवा वॉटर सोल्युबल खतांचे व्यवस्थापन असेल, फवारणी व्यवस्थापन असेल, ते कसं केलं पाहिजे, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, बाळासू शंकर मेमाणे, राहणार पिसर्वे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे.
मला सांगा, शेवंतीची शेती तुम्ही किती वर्ष चालू करताय?
मी तशी चार पाच वर्ष झालं करतो, पण बिगर हंगामी आता दोन वर्ष झालं चालू केले मी.
बरं, आता मला सांगा, बिगर हंगामी जेव्हा तुम्ही शेवंती लागवड करताय तर लागवड करत असताना महत्वाचा विषय आला की व्हरायटी सिलेक्शन, तर तुम्ही बिगर हंगामी सांगता दोन ते तीन वर्षाला शेवंती करता, कोणती व्हरायटी जास्त करून प्रेफरन्स देता लावण्यासाठी?
माझी निवड ही भाग्यश्री व्हाईटलाच आहे, कारण मी लागण करताना सगळ्या व्हरायटी लावल्यात.
बर.
आपला सेंट व्हाईट लावलाय, पौर्णिमाच्या लावल्यात दोन्ही व्हरायटी, सेंटमधल्या बी दोन्ही, भाग्यश्री बी लावल्यात आणि पर्पल पण व्हरायटी ती पण लावलेली मी.
हा हा बर बर हा हा
पण सगळ्यात जास्त उत्पन्नाच्या बाबतीत बघितलं तर भाग्यश्री व्हाईट ही व्हरायटी अशी आहे की वजनाला बी चांगली आहे, उत्पन्न चांगलं आहे.
हम्म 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 हम्म
आणि माझ्या प्लॉट येत नाही, मी चालू झाल्यापासून कोणी चालवलं नसतील पण सहा सहा महिने चालवलेले प्लॉट आहेत मी.
हम्म. आता मला सांगा, बिगर हंगामी शेवंती लागवड करत असताना लाईटीचा फायदा काय होतो? महत्वाचा प्रश्न.
ह्या लाईटीचा फायदा असा आहे, हे झाड आहे ना, झाडाला असं ग्रोथ चालू राहते. जे लाईट लावली ना, जेव्हा असा अंधार होतो तेव्हा झाडाची ग्रोथ थांबली, झाड थोडक्यात झोपलं जातं.
हम्म
पण ह्या लाईटीमुळे झाडाची झोप नसतं, झाड जागा असतं ते कंटिन्यू त्याचं काम चालू असतं वाढण्याचं.
हम्म हम्म
प्लस दुसरा फायदा असा आहे, लाईट लावली तर झाडाला कळी येत नाही, जे लवकर कळी येण्याचं प्रमाण आहे ते येत नाही आणि झाडं वाढून जातात, म्हणजे झाडं मोठी होतात, फुटवे चांगले निघतात, त्याकरता लाईट लावली जाते.
हम्म हम्म हम्म. आता महत्वाचा प्रश्न, बिगर ज्यावेळेस शेतकरी भाग्यश्री व्हाईट शेवंतीची लागवड करतो तसा लागवडीचा हंगाम पंधरा फेब्रुवारी ते तीस मे पर्यंत.
हा बरोबर आहे.
पण बरोबर तुम्ही आता ही ला- ज्यावेळेस लागवड केलेली आहे बिगर हंगामी, तर ही लागवड कधी केलेली आता भाग्यश्री व्हाईटची?
हो, माझा गेल्या वेळेसचा प्लॉट आता एक ज- एक जानेवारीचा, पण ह्या वेळेची लागण माझी पाच डिसेंबरचीच आहे.
बर.
जरा एक महिना अगोदरच लागण केलेली आहे.
हम्म, हम्म.
कारण गेल्या वर्षी मी ज्यावेळेस प्लॉट चालू झाला तो सरासरी एप्रिल एंडिंगच्या दरम्यान मे च्या पहिल्या आठवड्यात चालू झाला होता.
हम्म, हम्म. बर बर हा.
पण ज्यावेळेस आपण हंगामी शेती करतो, ज्यावेळेस हंगामीचा माल येतो त्यावेळेस बाजार जरा कमी जास्त होतात.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
पण बिगर हंगामीतली लागण केली तर चार रुपये जास्त होतात आणि प्लॉट बी आपला व्यवस्थित चालला होता, काय अडचण नाही आली.
बरोबर. आता किती क्षेत्रावर तुम्ही जी अं, भाग्यश्री व्हाईटची लागवड केलेली?
आता हे आपलं एक एकर क्षेत्र आहे पूर्ण. ह्या एक एकरावरती नऊ हजार कलम लागण केलेली आपण.
नऊ हजार. आता लागवड करत असताना लागवडी सफिशियंट आता तुम्ही सांगता की दोन ते तीन वर्षाला तुम्ही बिगर हंगामी लागवड करताय, तर तुम्हाला जे अनुभव आलेत शेतीमध्ये बिगर हंगामी शेवंती लागवडीमध्ये, तर लागवडीचं सफिशियंट अंतर दोन बेड मधलं किती पाहिजे आणि दोन रोपातलं किती पाहिजे उत्पन्नाच्या दृष्टीने?
सुरुवातीला मी लागण करताना दोनच फुट अंतरमध्ये सोडायचो, सरासरी चार फुटाचा बेड यायचा.
बर बर.
पण अं, त्यावेळेस झाडाचं पडायचं प्रमाण जास्त राहतं, पडले तर ती खालची फुलं खराब होतात.
बर हा. बरोबर आहे.
मग अं, आपला उत्पन्न खर्च बी वाढतो औषधांवरती.
हम्म, हम्म, हम्म.
नंतर मी थोडं म्हणलं आपण मल्चिंगवर लावावं, म्हणून मी मल्चिंगवर लागण चालू केली गेल्या वर्षापासून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि दोन ह्याच्या अंतरमधलं आपलं अंतर आहे सात फुटावर, ड्रिप ड्रिपर टू ड्रिपर सात फुट आहे आणि दोन रोपाच्या मधलं प्रत्येक ड्रिपरच्या दोन रोप आपली सव्वा फुटाचं अंतर आहे.
हम्म. बर बर. आता अं, महत्वाचा विषय आला की बाबा अं, ही जी बिगर हंगामी ज्यावेळेस शेतकरी शेवंती लागवड करतोय, तर जी मग तुम्ही मल्चिंग वापरले, मल्चिंग व्यवस्थित बसवलेलं आहे आणि मल्चिंग किती मायक्रॉनचं वापरलं पाहिजे जेणेकरून आपल्या शेवटपर्यंत सुद्धा मल्चिंग पुरलं पाहिजे, कारण का शेवंती सात ते आठ महिने आपल्या जमिनीमध्ये राहणार आहे, त्यावेळेस मल्चिंग सुद्धा शेवटपर्यंत राहिलं पाहिजे आणि त्याचा आपल्याला पुरेपूर फायदा झाला पाहिजे.
हो बरोबर आहे. अं, त्यासाठी पंचवीस मायक्रॉनचा मल्चिंग पेपर किंवा तीस मायक्रॉनचा वापरू शकता तुम्ही. मी हा पंचवीसचाच वापरलाय, गेल्या वर्षी बी हाच वापरला होता आणि टिकतं, काय अडचण येत नाही.
हा हा. हम्म, हम्म.
पर्पल शेवंती लावली होती मी मल्चिंगवर, पण नंतर काय होतं, तिला फुटवे खालनं असतात जास्त, त्याला मला तो पेपर फाडावा लागला.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पण ते फाडताना बाबा नंतर माझी भाग्यश्री निम्म्यात होती व्हाईट आणि पर्पल निम्म्यात होती, पण ती भाग्यश्रीला काय अडचण आली नाही, करप्या परत शेवटपर्यंत आला नाही.
हम्म. बर. हम्म.
ह्यानी करप्या येत नाही, झाडाची ग्रोथ चांगली राहते. सुरुवातीला मुळाची मुळांची वाढ चांगली होती मल्चिंगमध्ये.
आता मला सांगा, अं, तुम्ही मगाशी सांगितले की पर्पल जी व्हरायटीमध्ये खालनं फुटवे निघतात, तसे अं, भाग्यश्री व्हाईटला खालनं फुटवे निघतात का, का मल्चिंग फाडायची गरज पडते का?
भाग्यश्री व्हाईटला म्हणजे आतापर्यंत फळाची गरजच पडली नाही, झाडच ऍक्टिव्ह असतं, झाड बी चांगल्या पद्धतीने होतं.
हम्म, हम्म.
जरी तुम्ही बिगर हंगामी करा हंगामी करा, त्यापेक्षा मल्चिंगवरचं झाड कधी बी मोठंच असतात.
हम्म. हम्म.
आपल्याकडे गेल्या वर्षीचे व्हिडिओ नाहीत किंवा नंतर आपण या चालू सीजनचा प्लॉट तुम्हाला नंतर दाखवूच, पण ह्याची झाडांची हाईट कमरेला लागली होती माझ्या.
हम्म, हम्म. हा, हा. हम्म. हम्म, हम्म. आता बिगर हंगामी शेतकरी ज्यावेळेस शेवंती लागवड करणार आहेत, महत्वाचा विषय आला की बाबा म, जो हाय कॉस्टिंग आहे, आता पहिलं काय व्हायचं की बाबा अगदी घरात अं, लावण्यासाठी लाईट नव्हती, पण आता शेतकरी शेतामध्ये लाईट लावतोय, तर जो लाईटवरचा खर्च आहे, हा लाईटवरचा खर्च एकरी किती येतोय?
हम्म. आता हा लाईटवरचा खर्च अ, मला एक मी दो- गेल्या वर्षी केला होता, त्यामुळे गेल्या वर्षी थोडा खर्च कमी होता, पण तरी पण माझे सत्तावीस हजार रुपये गेले होते.
हम्म हम्म हम्म
आणि प्लस एक चार पाच हजार रुपये लाईट बिल येतं की आपण लाईट आपण एक सव्वा महिना तरी ठेवतो, त्या कालावधीतला लाईट बिलाचा खर्च एक पाच एक हजारच्या आसपास येतो.
बर बर हा हा बरोबर आहे. मग थोडक्यात तीस ते बत्तीस हजार रुपये नवीन नवीन शेतकऱ्याला करण्यासाठी.
बत्तीस हजार रुपये जातात नवीन शेतकऱ्याला लागणार.
आता मला सांगा, ही बल्ब वापरलीत बरोबर, हे बल्ब किती ह्याचे आहेत, किती वॅटचे बल्ब आहेत?
हम्म. केबल दहा वॅटचे येतात आणि जी वायर वापरली सिक्स एम एम ची वापरलेली आपली सर्व्हिस केबल ही.
हम्म हम्म आता मला सांगा, जी लाईट आपण केलेली आहे बरोबर का, हे दोन बलातलं अंतर आणि दोन जे रो आहेत, रो मध्ये काय केलं तुम्ही एकाकडे एक लावलेलं आहे, तर हे अंतर किती?
हो. हा. हो. ह्या दोन बलातलं अंतर आहे पंधरा फूट आणि ह्या दोन बेडच्या मधलं अंतर आहे सात फूट.
हा म्हणजे चौदा फूट, म्हणजे दोन
दोन दोन लाईट लाईटीच्या लाईनीच्या मधलं अंतर आहे चौदा फूट आहे.
आणि दोन यामधलं दोन बालामधलं अंतर.
दोन बलामधलं अंतर पंधरा फूट आहे,
आता बरेचसे शेतकरी मला फोन करून विचारतात की बाबा आम्हाला बिगर बिगर हंगामी शेवंती लागवड करायची, पण शेतकऱ्यांना बऱ्याचशा गोष्टी माहित नाही की बाबा शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी सांगितलं की जर तुम तुम्हाला जर बिगर हंगामी शेवंती लागवड करायची तर महत्वाची गोष्ट लाईट लागते आणि लाईटीचा फायदा बी मगाशी सांगितला की बाबा जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे, शाकीय वाढ चांगली होते. दोन रो मधलं अंतर पाहिलं तर तर चौदा फूट आहे म्हणजे थोडक्यात लाईटीमधलं, आणि दोन बलातलं अंतर किती सांगितलं तुम्ही?
पंधरा फूट.
पंधरा फूट आहे. शेतकरी मित्रांनो, लाईटीचा फायदा सुद्धा चांगला होतो, शाकीय वाढ सुद्धा चांगली होती. मला सांगा आता ज्यावेळेस तुम्ही ह्याला बेसल डोस वापरलाय तर बेसल डोस किती प्रमाणात टाकला जातो किंवा कोणते कोणकोणती खतं ही बेसल डोस मध्ये वापरली जातात?
हा. आपण याला वापरताना सुरुवात सेंद्रिय खतामध्ये आपण शेणखत वापरलेलं आहे दोन टेलर चार चाकी.
बरोबर, बर, हा
त्यानंतर एक अ, कोंबड खताचा प्युअरचा एकरी एक टेलर.
एकरी, येस, हा,
त्यानंतर अ, ते आपलं कृषी अमृत आहे त्याच्या एक आठ बॅगा, त्याच्याबरोबर ग्रीन गुजरात घेतलं आणि आपल्या बेन्सोल्डोस मध्ये रासायनिक मध्ये आपण कॉम्बो घेतला जो बावन्न किलोची बॅग येते ना मायक्रोटरची बॅग, ती एक अठराशे च्या दोन बॅगा आणि पोटॅश घेतलं, ऑर्गॅनिक पोटॅश.
हम्म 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 हा मायक्रोन्यूट्रिएंट येस येस म्हणजे बेसल डोस भरपूर भरणं गरजेचं आहे.
हा गरजेचं आहे. जर आपल्याला झाडांची वाढ लवकर असेल, थंडीचे दिवस असतात किंवा आपण बिगर हंगामी हंगामी आपण शे करत असतो लागवडाची, त्यामुळे झाडाची ग्रोथ जर आपल्याला किंवा झाडं मोठी करायची असतील तर त्याला खत बी त्या प्रमाणात दिलं पाहिजे.
हम्म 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 हम्म. आता मला सांगा, ह्या एक एकर क्षेत्रामध्ये रोपांची संख्या किती बसवली तुम्ही?
हा. आपण नऊ हजार बसवले.
आता मला सांगा, तुम्ही सांगता की नऊ हजार रोपांची संख्या बसवली बरोबर.
हो.
रेग्युलर ज्यावेळेस आपण शेवंती लावतोय भाग्यश्री व्हाईट फेब्रुवारी महिन्यामध्ये बरेचसे शेतकरी सहा हजार ते सात हजार कलम एकरी बसवतात, मग दोन हजार जी कलम बसवले एक्स्ट्रा, ह्याचं कारण काय?
हा. ह्याचं कारण आपण मी तुम्हाला सांगतो प- सर्वप्रथम आपण जे मल्चिंग टाकलं ह्याचा डिस्टन्स मोठा आहे.
बरोबर आहे.
पण आपण काय करतो, ज्यावेळेस झाड जवळ असतील त्याला बांधायची गरज पडत नाही, दाटी असल्यामुळे झाड पडत नाहीत.
हम्म. बरोबर बरोबर. हा हा
आणि विशेष म्हणजे करपे येत बी नाही आणि झाडाची दाटी असल्यामुळं त्याला आपला जो वरचा खर्च आहे बांधणीचा किंवा औषधाचा तो लय होत नाही आणि झाड एका ते गुंतून राहतात, त्यामुळे थोडी मी लागण करताना थोडी दाट केलेली आहे.
हम्म. हम्म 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 हम्म. आता शेवंतीचं जे ज्यावेळेस तुम्ही लागवड केली त्यावेळेस एक रोप किती रुपयाला आणलं होते?
हे एक रोप एक ऐंशी एक रो- दोन रुपये ऐंशी पैशाला आपल्याला जागा पोच झालं होतं.
आता असं काय आहे का की बाबा रोपांची उंची एवढीच पाहिजे किंवा ज्यावेळेस तुम्ही नर्सरीमधनं ट्रे आणली, बरोबर का?
हो.
तर ट्रे किती कपाचा ट्रे होता? काही वेळेस असं होतं की बाबा लागवडीच्या अगोदरच त्यातलं कोकोपीट पडून जाते आणि मग ती व्यवस्थित त्याला त्याची जी मुळांची वाढ व्यवस्थित झालेली नसते, त्यावेळेस असा काही विषय आहे का?
हा तसं आहेच ना. ज्यावेळेस आप झाड बी अशी लय दिवसाची नाही पाहिजे झालेली तिथं, ती ओळखायची कशी, तर खाली त्याच्या मुळाची अशी चुंबळ तयार होते गोल, ती झाडं लावली तर ती लवकर ग्रोथ घेत नाहीत.
बरं बरं बरोबर आहे. हा बरोबर आहे. हा
आणि झाड आपण घेता की त्याची मुळाची वाढ किंवा त्याची साईज सरासरी आपण एक एवढ्या मापाची धरू शकतो, तर तेवढ्या मापात झाड म्हणजे फुटा बी ऍक्टिव्ह असतं आणि त्याची ग्रोथ बी चांगल्या प्रकारे होते.
हम्म बरोबर आहे. हा हा हम्म किती किती होलचा ट्रे किंवा किती कपाचा ट्रे मधली झाडं तुम्ही वापरताय रेग्युलर मध्ये?
आता मी दोन वर्ष झालं सव्वाशेचा कप आहे, सव्वाशेचा तेच वापरतोय.
बरे हम्म
अं, त्यातनं म्हणजे सव्वाशे रुपये येतात एका ट्रेमध्ये.
हम्म हम्म
आणि झाडाची क्वालिटीनुसार आपण पाहताना जर बघतोच की बाबा चांगल्या पद्धतीचं आलं पाहिजे.
हम्म हम्म
आणि जे देणारे नर्सरीवाले येतात, ग्रीन गोल्डवाले आपले क- कोकाटे, त्यांच्याकडूनच आपण रोपं मागवलेली आहेत.
हम्म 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 बरोबर
बरं ते बी विश्वासूच आहेत, असं नाही की बाबा हा अं, तुमचा आपला संबंध लय नाही किंवा दिलेत असं बी नाही.
बरोबर बरोबर आहे.
शेवटी याच्यावरती अं, नर्सरीवाल्यांनी बी अं, शेतकऱ्याला फसवत नाही ते.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, महत्वाचा मुद्दा मी नर्सरीवाल्यांना सांगतो की बऱ्याच वेळा काय झालं की गेल्या वर्षी मला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले की बाबा आम्ही ह्या नर्सरीतनं रोप आणली, आम्हाला सेंट व्हाईट, आम्हाला भाग्यश्री व्हाईट लावायची होती आणि काही नर्सरीवाल्यांनी सेंट व्हाईटची रोपं दिली. नर्सरीवाल्यांना माझी कळकळीची विनंती आहे, शेतकऱ्यांना जी रोपं पाहिजे तीच तुम्ही रोपं द्या. उगाच तुमच्याकडे शिल्लक रोपं आहेत म्हणून ती भाग्यश्री व्हाईट आहे आणि त्यानुसार मग सेंट व्हाईट द्यायची असं अजिबात होऊन देऊ नका. बरेच शेतकऱ्यांनी मला महाराष्ट्रभर शेतकऱ्यांशी मी संवाद साधतोय, बरेचसे शेतकऱ्यांशी फोनवर रोजचं बोलणं होतंय. काही शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये अशा गोष्टी गेल्या वर्षी झाल्यात, त्यामुळं नर्सरीवाल्यांना महत्वाची माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही जे शेतकऱ्यांना पाहिजेच तीच द्या, शेतकऱ्यांच्या काही माती मारू नका. मला सांगा, लागवड करत ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तर लागवड केल्यानंतर त्याला ड्रिंचिंग काही केल्या का किंवा वॉटर सोल्युबल जी खतं आहे ती वॉटर सोल्युबल खतं तुम्ही कोणकोणती वापरता वाढीच्या दृष्टीने?
हम्म. आता ड्रिंचिंग करता की नाही आपण अं, त्याला एकोणीसशे एकोणीस घेतलंय, त्यात ह्युमिक्स घेतलं होतं आणि एक कीटकनाशक घेतलं होतं.
हम्म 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 बर बर. आणि नंतर वॉटर सोल्युबल खतं काही ड्रिपने दिलती का डायरेक्ट बुडाजवळ आळवणी केलती?
नाही, नंतर ड्रिपनेच दिली होती. आळवणी काय दरवेळेस करू शकत नाही, दोन बॅलर सरासरी लागतं त्याला पाणी, का तेवढं करायचं म्हणजे केलं तर चांगलंच आहे, झाडाची ग्रोथ बी चांगली होती.
हम्म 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 हम्म
पण आपण ड्रिपवरच नंतर अ, परत आहे ना आपण एन पी के ड्रिपवरच सोडतोय.
हा हा हम्म
आणि आता मायक्रोरायझा गोळामध्ये भिजवून ठेवला तर तो आणि हातभट्टी दारू प्युअरची, आता ते सोडायचे, त्याचा परिणाम मुळांची संख्या बी चांगली वाढते आणि झाडाची फुटवे बिटवे बी आणखी तयार येतात.
हम्म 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 बर बर. आता फुटव्यासाठी तुम्ही काय एनपीके कोणती खत देता?
आता सतरा चव्वेचाळीस आपण एक घेतलं त्याला, एन एन एकवीस एक घेतले त्याला, आणि एन पी के मध्ये हेच येतं.
हम्म बरोबर बरोबर.
आणि परत मायक्रोन्यूटन मध्ये ना अं, आपण जे कॉम्बोची बारीक बॅग येते ती बॅलर मध्ये मिक्स करून आपण ड्रिप वॉटर सोडलेली परत.
बर बर. हम्म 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 आता मला सांगा, अं, ह्याच्यामध्ये अं, रोगकिडींचा प्रादुर्भाव म्हणजे काय होते? आता तुम्ही बिगर हंगामी लावताय, थंडी भरपूर आहे, तर आत्ता प्रादुर्भाव आता बरोबर हा प्लॉट एक महिन्यात झालेला आहे. तुम्ही सांगता की पाच पाच डिसेंबरला लागवड केली आणि आता पाच जानेवारी बरोबर एक महिन्यात झालेला आहे.
हा, एक हम्म एक महिन्याचा झाला आज कंप्लीट.
मग ह्यामध्ये थंडीमध्ये प्रॉब्लेम्स कोणते आणि त्या प्रॉब्लेम तुम्ही सोल्युशन कसं मिळवताय?
याच्यामध्ये अडचण फक्त आतापर्यंत आपल्याला अं, मावा आणि तुडतुडा ह्यांचाच आला होता जास्त करून.
मावा, हा. बाकी तुम्हाला मर
कीड बाकी मर बीर आलीच नाही आपण, कारण ड्रेंचिंग आपण सेट झाली की लगेच चालू केलं होतं, आळवणे दिले होते लगेच त्याला आपण.
ड्रेंचिंग चालू, आळवणी चालू आहे. कारण काय होतं की फेब्रुवारी मार्च मध्ये बरेच शेतकरी ज्यावेळेस अं, शेवंती लागवड लागवड करतात त्यावेळेस काय होतं की ह्या वर्षी जर तुम्ही पाहिलं तर मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये अं, मरीचा प्रादुर्भाव जास्त होता शेवंतीमध्ये.
शेवंती पिकामध्ये पाण्याचं नियोजन महत्वाचं आहे.
येस.
जर नवीन शेतकरी असेल तर त्याला वाटतं बा आपण रेग्युलर पद्धतीने जात होतो, पाणी जास्त जातो.
हा हा हा.
ह्या पिकाला सुरुवातीच्या काळात दहा मिनिटाची गरज असते, पण शेतकऱ्याला वाटतं याला काही नीट पाणी दिसत नाही, तो टायमिंग वाढवत राहतो आणि त्याचा फायदा म्हणजे त्याचा तोटा असा होतो की ते मुळकूज होते आणि रोप मरतात.
येस. शेतकरी दोन दोन तीन तीन तास पाणी सोडतोय पहिल्यांदा लागवड केल्यानंतर.
पण त्यांनी जरा अनुभव कमी असतो त्या शेतकऱ्यांकडून होत होतं, त्यांनी बी शिकावं बाबा, आपण अभ्यास करावा थोडा की पाण्याचं सर्वात महत्वाचं नियोजन ह्या पिकामध्ये पाण्याचं आहे.
हम्म हम्म. बरोबर.
तुम्ही पाण्याचं नियोजन केलं तर तुम्ही फुलशेती सक्सेस आहे कधी बी.
हम्म हम्म हम्म. आता मला सांगा, अं, तुम्ही सांगितले की ए- एक एकरामध्ये नऊ हजार कलम लावलेले आहे, तर एका झाडापासून अंदाजे जे उत्पादन आपण म्हणतो हे तुम्हाला उत्पादन अपेक्षित किती आहे आणि गेल्या वर्षी तुम्ही गेल्या वर्षी मी जे उत्पादन काढलं होतं एका कलमापासून अंदाजे अं, किती किलो माल अं, निघतोय म्हणजे?
सरासरी आपण गेल्या वर्षी जरी दोन किलोच्या आसपास माल काढला, दीड एक किलो पासून दोन किलो पर्यंत सरासरी झाड, जर झाड बारीक राहिलं तर माल कमीच निघणार आहे.
ए- बरोबर आहे, बरोबर आहे.
जे झाड मोठं होतं त्याचा माल जास्त निघतो. पण सरासरी सरासरी मी एकच किलो धरतो.
शेवटी तुमचं शेवटी तुमचं म्हणजे शेवटी तुमचं खत व्यवस्थापन त्याला मॅटर करणार, तुमचं रोगकीड व्यवस्थापन, किती दिवस तुम्ही प्लॉट चालवताय त्याच्यावरती ॲव्हरेज शेवटी अवलंबून राहणार आहे.
खत हा अवलंबून आहे.
शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी फोन करून विचारतात की बाबा भाग्यश्री व्हाईट शेवंतीमध्ये टनेज किती भेटते, पण शेतकऱ्यांना तुम्ही सांगितलं, आता मी मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा सांगितलं होतं की जे टनेज आहे हे टनेज शेवटी तुमचं खत व्यवस्थापन, तुमचं पाणी व्यवस्थापन, तुमचं रोगकीड व्यवस्थापन, तुमचा तुम्ही बेसल डोस कसा टाकलाय, त्याला मल्चिंग कसा वापरलाय, सगळ्या गोष्टी त्याला मॅटर. शेवटी क्लायमेट आहे त्याच्यावर सगळे मॅटर हे तुमचं टनेजवर करते. त्यामुळं व्यवस्थापन करत असताना त्याला व्यवस्थित व्यवस्थापन करा. आणि अ, शेतकरी मित्रांनो, बिगर हंगामी शेवंतीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये अ, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.